कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
I I T मुंबईतल्या संशोधकांनी नवं संशोधन केलंय. सरकारच्या निर्णयावर उच्च न्यायालय असमाधानी आहे, तर ठाण्यात आकांक्षी योजना मार्गी लागणार आहे. आता चीनी नागरिकांना भारतीय व्हिसा मिळू शकतोय. आयकर कर्मचाऱ्यांनी आयकर दिनावर बहिष्कार टाकलाय, तर सिंधू आणि हुडामध्ये लढत रंगणार आहे. अशोक सराफ वर्षा उसगावकर वीस वर्षांनंतर पुन्हा एकत्र येत आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चोवीस जुलै, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात I I T मुंबईच्या संशोधनाची. देशातील दुष्काळ प्रवण भागांमध्ये विविध प्रकारची नगदी पिकं घ्यायची आहेत. यासाठी या भागात जलसिंचनाचं दहा ते तीस टक्के पाणी वाचवण्याची क्षमता निर्माण करण्यासाठी संगणकीय सल्लागार मॉडेलचं एक नवं संशोधन I I T मुंबईतल्या संशोधकांनी केलंय. हवामान अंदाज, उपग्रहांद्वारे मातीची आर्द्रता आदींची माहिती एकत्र करून ती संगणकीय प्रतिमानांच्या आधारे जलसिंचनाची क्षमता वाढवण्यास मदत करणार आहे, असं संशोधकांचं म्हणणं आहे. I I T मुंबईच्या स्थापत्य विभागातल्या संशोधकांसह हवामान संशोधन केंद्र आणि भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र पुणे यांनी ही जलसिंचनातली क्षमता वाढवण्यासाठीची पद्धत आणि त्यावरलं संशोधन विकसित केलंय. हा संगणकीय सल्ला मॉडेल पिकांची गरज ओळखून पाण्याचं अचूक नियोजन करतोय. हवामान अंदाज, मृदा माहिती आणि सिंचन गरज यांचा एकत्रितपणे विचार करून ही पद्धती देशभरातल्या शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरू शकते. नाशिक आणि पश्चिम बंगालमधल्या बांकुरा जिल्ह्यातल्या प्रयोगातून दहा ते तीस टक्के पाण्याची बचत शक्य झालेली आहे. या पद्धतीचा वापर केल्यानं देशभरातल्या शेतकऱ्यांना जलसंधारणात मदत होणार असल्याचं संशोधकांचं म्हणणं आहे. यासाठी त्यांनी संगणकीय प्रणालीद्वारे शेतकऱ्यांना हवामान, मृदा, आर्द्रता आणि पिकांच्या गरजांनुसार पुढल्या तीन आठवड्यांसाठी सिंचनाचं अचूक नियोजन करता येईल असे निष्कर्ष नोंदवले आहेत. या नव्या संशोधन पद्धतीमुळे देशातील दुष्काळग्रस्त अथवा दुष्काळ प्रवण क्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी पाणी आणि पैसे या दोन्ही संसाधनांचं व्यवस्थापन अत्यंत चांगल्या प्रकारे करण्यास मदत होणार आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे उच्च न्यायालयाची. प्लास्टर ऑफ पॅरिसपासनं तयार केलेल्या पाच फुटांवरल्या मूर्तीचं नैसर्गिक जलस्रोतात विसर्जन होणार आहे, अशी माहिती राज्य सरकारकडनं उच्च न्यायालयात देण्यात आली आहे. त्यासोबतच पाच फुटांपर्यंतच्या पीओपी मूर्तीचं विसर्जन हे कृत्रिम तलावात करण्यात येईल, अशी माहितीही न्यायालयाला देण्यात आली. त्या निर्णयावर न्यायालयानं असमाधान व्यक्त केलंय. निदान सात ते आठ फुटांपर्यंतच्या पीओपीच्या मूर्तींचं विसर्जन हे कृत्रिम तलावात करण्याचा विचार करा, असे आदेश सुद्धा राज्य सरकारसह पालिका प्रशासनाला देण्यात आले आहेत. कमीत कमी पर्यावरणीय नुकसान कसं होईल, पर्यावरणातला समतोल कसा राखला जाईल हा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे सात ते आठ फुटांपर्यंतच्या पीओपीच्या मूर्तींची संख्या जास्त आहे, त्यामुळे पीओपीच्या जास्तीत जास्त प्रमाणातल्या मूर्ती या कृत्रिम तलावात विसर्जित करता येतील याबाबत विचार करा, असंही मुख्य न्यायाधीश आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठानं राज्य सरकारच्या निर्णयावर असमाधान व्यक्त करताना स्पष्ट केलं. त्याबाबतच विचार करून माहिती न्यायालयात सादर करा, असे आदेश सुद्धा न्यायालयानं राज्य सरकार आणि पालिकेला दिले आहेत. पाच फुटांवरील मूर्तीचं विसर्जन हे नैसर्गिक जलस्रोतात होणार आहे. तर विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशीच विसर्जित मूर्तींचा मलबा हा पालिका आणि संबंधित यंत्रणांकडनं जलस्रोतातून बाहेर काढला जाईल. त्यावर योग्य ती प्रक्रिया करून त्यांची विल्हेवाट लावली जाईल, अशी माहिती राज्य सरकारच्या वतीनं महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी न्यायालयाला दिली आहे. तसंच पाच फुटांपर्यंतच्या सर्व पीओपी मूर्तींचं विसर्जन हे कृत्रिम तलावातच होईल, अशी माहितीही सराफ यांनी न्यायालयाला दिली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे आकांक्षी योजनेची. ठाणे पालिका हद्दीतल्या वर्दळीच्या ठिकाणी महिलांना शौचास जाण्यासाठी अडचणी निर्माण होत असतात. त्यांची अडचण समजून घेत ठाणे पालिका प्रशासनानं आकांक्षी शौचालयांची संकल्पना पुढे आणली आहे. ठाणे पालिकेच्या घन कचरा विभागानं शहरातल्या महत्त्वाच्या तेरा वर्दळीच्या ठिकाणांची निवड केली आहे. कंटेनरच्या स्वरूपात लहान आकारात ही शौचालयं उभारण्यात येणार आहेत आणि त्यांच्या बाजूलाच व्यवसाय करण्यासाठी व्यावसायिक परवानाही मिळणार आहे. ठाणे शहराचं झपाट्यानं विस्तारीकरण आणि नागरीकरण होतंय, तर शहरात मोठ्या प्रमाणात रहदारी वाढतेय. अनेकदा बाजारात अथवा शहरात एखाद्या ठिकाणी खरेदीसाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांना अनेकदा स्वच्छतागृह नसल्यामुळे अडचण निर्माण होते. विशेष म्हणजे सुट्टीच्या दिवशी अनेक नागरिक फिरण्यासाठी बाहेर पडतात, तेव्हा त्यांना याबाबत अनेक समस्या येतात. कित्येकदा उपलब्ध असलेलं सार्वजनिक शौचालय अस्वच्छ असतं, त्यामध्ये जाण्यासाठी विशेष करून महिलांना अडचण येते.
त्यामुळे ठाणे महापालिकेनं उपाय असा शोधलाय की पालिकेच्या घनकचरा विभागामार्फत शहरातील वर्दळाची तेरा ठिकाणं निश्चित करण्यात आली आहेत आणि या ठिकाणी शौचालयं उभारण्यात येणार आहेत. शहरामध्ये शौचालयं कंटेनर स्वरूपात व वजनानं हलकी असून वातानुकूलित असणार आहेत. ही सर्व शौचालयं रस्त्यावरल्या फुटपाथच्या एका बाजूला दोनशे स्क्वेअर फूट जागेत उभारण्यात येणार आहेत. ज्या ठेकेदारांना शौचालयं चालवण्यासाठी देण्यात येतील त्या ठेकेदारांना त्याच्या बाजूलाच एखादा व्यवसाय चालवण्याची परवानगीही देण्यात येणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे चीनी नागरिकांच्या प्रवेशाची. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्या चीन भेटीनंतर दोन्ही देशांमधील संबंध सुधारतायत. भारतानं चीनच्या दिशेनं आणखी एक सकारात्मक पाऊल उचललंय. बीजिंगमधल्या भारतीय दूतावासातल्या एका अधिकाऱ्यानं असं सांगितलंय की भारतानं चोवीस जुलैपासनं चीनी नागरिकांसाठी पर्यटक व्हिसा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. दोन हजार वीस मध्ये कोविड नाईन्टीनचा प्रसार रोखण्यासाठी भारतानं सर्व पर्यटक व्हिसा निलंबित केले होते, तेव्हापासून हा प्रवास बंद होता. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे आयकर विभागाची. चोवीस जुलै रोजी साजरा होणाऱ्या आयकर दिनानिमित्त सरकारी कर्मचाऱ्यांवर बहिष्कार टाकण्याची घोषणा आयकर विभागाच्या कर्मचाऱ्यांनी केली आहे. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाच्या सततच्या दुर्लक्षाच्या निषेधार्थ त्यांनी हा निर्णय घेतल्याचं म्हटलं जात आहे. कर्मचाऱ्यांचा आरोप आहे की ते बऱ्याच काळापासनं अनेक महत्त्वाच्या समस्यांशी झुंजतायत, परंतु सीबीडीटी त्यांच्याकडे लक्ष देण्यास तयार नाहीये. मागण्या ऐकल्या जात नाहीयेत किंवा कोणताही तोडगा काढला जात नाहीये. या निषेधाचं नेतृत्व जॉईंट काउन्सिल ऑफ ॲक्शननं केलेलं आहे. यामध्ये इन्कम टॅक्स एम्प्लॉईज फेडरेशन आणि income tax gazetted officers association यांचा समावेश आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. भारताची अनुभवी महिला बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधूनं जागतिक क्रमवारीत सहाव्या स्थानावर असलेल्या टोमोका मियाझाकी हिच्यावर तीन गेममध्ये रोमहर्षक विजय मिळवलाय. आता तिच्या पुढच्या फेरीत तिच्यासमोर भारताच्या उन्नती हुडा हिचं आव्हान असणार आहे. China Open super thousand badminton स्पर्धा सुरू आहे. पी व्ही सिंधू आणि टोमोका मियाझाकी यांच्यामध्ये लढत रंगली. पहिल्या गेममध्ये सिंधू हिनं सलग सात गुणांची कमाई केली आणि तेरा पाच अशी आघाडी मिळवली होती. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मराठी सिनेसृष्टीतल्या सुपरहिट आणि लोकप्रिय जोडीची. मराठी सिनेसृष्टीतली सुपरहिट आणि लोकप्रिय जोडी म्हणून ओळखले जाणारे अशोक सराफ आणि वर्षा उसगावकर तब्बल वीस वर्षांनंतर पुन्हा एकदा एकत्र झळकणार आहेत. दोघंही कलर्स मराठीवरल्या अशोक मा मा या मालिकेतल्या मंगळागौर स्पेशल भागात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत.
मंगळागौरच्या पारंपरिक कार्यक्रमात वर्षा उसगावकर एका खास पाहुणीच्या भूमिकेत दिसणार आहे. प्रेक्षकांना यामध्ये त्यांच्या जुन्या काळाची आठवण येईल. विशेष म्हणजे त्यांची ही पहिली एकत्रित मालिका आहे, हे स्वतः वर्षा उसगावकर यांनी सोशल मीडियावर सांगितलंय. वर्षा उसगावकर म्हणाल्या आहेत की वीस वर्षांनी पुन्हा एकदा अशोक सराफ यांच्यासोबत काम करायला मिळालं, हे माझ्यासाठी मोठं भाग्य आहे. आम्ही अनेक चित्रपटात एकत्र काम केलेलं आहे, पण एकत्र टेलिव्हिजनसाठी ही पहिलीच वेळ आहे. अशोक सराफ यांच्याबरोबरचा अनुभव अतिशय मजेशीर आणि प्रेरणादायी असल्याचंही त्यांनी म्हटलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.